महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि कार्यक्षम मुख्यमंत्री Devendra fadnavis यांचा वाढदिवस Shirdi शहरात भारतीय जनता पार्टीच्या वतीने मोठ्या उत्साहात व सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ या संबोधनाने ओळखल्या जाणाऱ्या फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त Shirdi शहर भाजपच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत शहरातील स्वच्छता कर्मचारी महिलांना पैठणी भेट देण्यात आली, तसेच मिठाईचे वाटप करून त्यांचा सन्मान करण्यात आला. याशिवाय शिर्डीतील गोंदकर परिवाराच्या वतीने मुख्यमंत्री सहायता वैद्यकीय निधीसाठी तब्बल 1 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला, ज्यातून मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या जनसेवेच्या दृष्टिकोनाला वास्तवात उतरवण्याचा प्रयत्न झाला. कार्यक्रमात शिर्डीकर नागरिकांनी मुख्यमंत्री देवाभाऊंच्या लाडक्या बहिणींचा सन्मान करून कौटुंबिक आपुलकी दर्शवली. संपूर्ण कार्यक्रमात सामाजिक जाणीवा आणि जनसेवेचा आदर्श दिसून आला. या उपक्रमाबाबत भाजप नेते शिवाजी गोंदकर यांनी माध्यमांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे.
आज आपल्या महाराष्ट्राचे कार्यक्षम यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे आणि फडणवीस साहेबांनी सूचना केल्या त्या महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांना की आपण कुठले फ्लेक्स लावू नका, तुम्ही सामाजिक उपक्रम करा, समाजासाठी काहीतरी सेवा कार्य करा, अशा सूचना आदरणीय फडणवीस साहेबांच्या वतीने होत्या. म्हणून आज Shirdi शहरातील भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही एक उपक्रम घ्यायचं ठरवलं. एवढे त्यांच्या यशस्वी मुख्यमंत्री आहेत तर अतिशय वेगळा कार्यक्रम आपण घेऊ असं आम्ही कार्यकर्त्यांनी ठरवलं. आणि आज Shirdi शहरामध्ये सातत्याने स्वच्छतेचं काम करणारे जे आमच्या महिला भगिनी आहेत, पुरुष बंधू आहेत, ते अतिशय स्वच्छतेचं काम प्रामाणिकपणे अविरतपणे करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून शिर्डीला अनेक वेळा बक्षिसं मिळाली आहेत. आणि मग आमच्या अशी कल्पना आली की एवढं हे काम करतात तर आपण यांना काहीतरी भेटवस्तू दिली पाहिजे. म्हणून हे जे कर्मचारी बंधू आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांना एक महिला भगिनींना पैठणीचं वाटप या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. वितरण छोटीशी भेटवस्तू म्हणून पैठणी त्या ठिकाणी महिला भगिनींनी दिलेली आहे. आणि पुरुष बंधूंना, जे पुरुष कर्मचारी आहेत त्यांना एक कपडे या ठिकाणी आम्ही आज देत आहोत. आम्हाला आनंद आहे, समाधान आहे की एक एवढं कार्यक्षम यशस्वी मुख्यमंत्री आहे आणि आपणही काहीतरी कार्य, सेवा कार्य म्हणून या ठिकाणी गेलो. जे अविरतपणे सेवेचं कार्य आमचे हे जे महिला भगिनी आणि पुरुष कर्मचारी करत आहे तर त्यांची सुद्धा सेवा आपण करावी असं कल्पना आमची Devendra fadnavis साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्हाला आली आणि आम्ही तो उपक्रम, छोटासा उपक्रम राबवलेला आहे.
मुख्यमंत्री सहायतातून गोरगरिबांना मदत देखील केली जाते. आपल्याकडनं देखील गोंदकर परिवाराच्या वतीने 1 लाख रुपयाचा निधी देखील त्या ठिकाणी देण्यात आला आहे. नेमकं काय इच्छा होती?
की मुख्यमंत्री सहायता निधीतून आपण अनेक वेळा मीडियामध्ये बघतो, सोशल मीडियात बघतो की सातत्याने मुख्यमंत्री सहायता निधीतून जे कोणी आरोग्याच्यासाठी जे काय ज्यांना मदत केली जाते, सातत्याने मदत केली जाते, आपण बघतो. तर एक साध आपणही काहीतरी ह्या मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये शिर्डीकर म्हणून, एक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काहीतरी आपलं सुद्धा योगदान असावं म्हणून आमचे बंधू सुनील गोंदकर, गणेश गोंदकर, नवनाथ गोंदकर, दिगंबर गोंदकर आणि आमचे बंधू ज्येष्ठ बंधू दिलीपराव गोंदकर यांच्या वतीने 1 लाख रुपयाचा धनादेश या मुख्यमंत्री सहायता फंडामध्ये आम्ही दिलेला आहे. बाबांच्या कृपाशीर्वादाने आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना दीर्घायुष्य लाभो, त्यांच्याकडनं सातत्याने महाराष्ट्राची सेवा ते करत आहेत, ते मुख्यमंत्री राहावेत, परंतु भविष्यात एक असा देवेंद्रजी भविष्यात देशाचे पंतप्रधान व्हावे अशी मी साहेबांचरणी प्रार्थना करतो.
त्यांचा वाढदिवस साजरा होत आहे, तर असा मुख्यमंत्री लाभ जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून
100% भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मला अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे. अतिशय निष्कलंक, चारित्र्यवान, कार्यक्षम, यशस्वी, समाजाच्या सेवेसाठी अविरत काम करणारा मुख्यमंत्री म्हणून आदरणीय फडणवीस साहेबांची ओळख आहे आणि आम्हाला कार्यकर्ते म्हणून निश्चित अभिमान आहे का भारतीय जनता पार्टीचे एक कार्यक्षम मुख्यमंत्री आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सुद्धा काहीतरी कार्यक्रम राबवले पाहिजे. राज्यभरात कार्यक्रम चालू आहेत, लोकांचे, कार्यकर्त्यांचे त्यांच्या प्रती भावना आहे, चांगली भावना, अभिमान आहे, म्हणूनच हे सगळे उपक्रम चालू आहेत.
यावेळी भाजपचे माजी नगराध्यक्ष शिवाजी गोंदकर, गणेश कारखान्याचे माजी उपाध्यक्ष प्रतापराव जगताप, माजी नगरसेवक गजानन शेरवेकर, युवक प्रदेश उपाध्यक्ष सचिन तांबे, माजी नगरसेविका अलकाताई शेजवळ, देवराम सजन, चेतन कोते, सुधीर शिंदे आदींसह शिर्डी नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचारी प्रमुख, मान्यवर भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता Shirdi, अहिल्यानगर.